नमस्कार, मी अनिल तिवारी, maharashtacha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
संबोधित करतात सन्माननीय धनंजय मुंडे सर.
आजच्या या अभूतपूर्व पंकजाताईंनी चालू केलेल्या दसरा मेळाव्याला उपस्थित असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हाला माहित नाही काय काय झालं. एक गोष्ट ऐकता, गोष्ट ऐकता रे, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. आजच्या या दसरा मेळाव्याला इथं उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या, माझ्याही लाडक्या भगिनी, राज्य मंत्रिमंडळातील मंत्री पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार माझ्या भगिनी प्रीतमताई, हे तुम्ही खाली बसा, बाद झालेला नाटक हेच करीत आलो मी पण, बस खाली. आम्ही साहेब स्टेजवर असला की खाली नसत करायचं आम्ही, बस. ए इथे खाली बस रे, खाली बस जरा, टेक टेक सिटून घे, सिटून. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील. आपण बराच वेळ झाला इथं अगोदरपासून पोहोचला, आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला. ताईंनी.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharashtacha Pudhari पाहण्यास विसरू नका.